नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या 5 महिन्यामध्ये आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय होऊन असिस्टंट प्रोफेसर आपण बनू शकतो, कार्यरत होऊ शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याकरिता आपल्याला माहिती आहे की 2 पेपर आहे आणि या दोनही पेपरला धरून आपले जे मार्क आहे ते येत असतात. म्हणजे टोटल जे आपलं रिझल्ट आहे दोनही जे आपलं प्रश्नपत्र आहे त्या आधारावरच ओव्हरऑल आपलं मार्किंग होत असतं. सेकंडली, कॅटेगरी अनुसार आपल्या सगळ्यांना दिसून येतं की आपलं रिझल्ट जे आहे, क्वालिफिकेशन जे आहे ते आपल्याला होताना दिसून येतं. सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो, 5 महिन्यामध्ये आपल्याला म्हणजे फेब्रुवारीपासून जूनपर्यंत या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये आपल्याला कशा पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करायला हवी, जेणेकरून येणारी परीक्षा जी आहे, जे 15 जूनला एक्झामिनेशन आहे, ती आपण 100% क्वालिफाय करू शकतो. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही वर्षातून एकदा होत असते आणि यावर्षी सुद्धा आपली एक्झामिनेशन जे आहे आपल्याला होताना दिसून येईल, ती कधी आहे? सो आपली एक्झामिनेशन आपल्याला दिसून येतं की 15 जून 2025ला येणारी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे. यासाठी अप्लिकेशन फॉर्म सध्याही सुरू झालेले नाही, पण येणाऱ्या काही वेळामध्ये आपल्याला अप्लिकेशन फॉर्म सुद्धा येताना दिसून येणार आहे. सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेचं नियोजन करायचं आहे जेणेकरून समोर येणारी परीक्षा आपण शुअर शॉट जी आहे टार्गेट करू शकतो. सो आपल्या सगळ्यांसाठी जर आपण पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे, आपल्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून कंप्लीट गायडन्स तुम्हाला मिळणार आहे की कशा पद्धतीने समोर येणाऱ्या वेळातून आपण काय करूया, एक्झामिनेशनचं पूर्णतः नियोजन करूया, कशा प्रकारे पेपर 1 आपण नियोजन करायचं आहे, पेपर 2 ला आपल्याला किती वेळ द्यायचा आहे, मॅक्सिमम जे आपल्याकडे कालावधी राहिलेला आहे यामध्ये कशा प्रकारे आपल्याला स्वतःला तयार करून घ्यायचं आहे जेणेकरून एक्झामिनेशन आपण शुअर शॉट पद्धतीने देऊ शकतो. हेच पर्टिक्युलर आपल्याला आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये जे आहे जाणून घ्यायचं आहे. चला तर मग आपण सुरू करूया. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याचं रिझल्ट जेव्हा येत असतं तेव्हा आपल्याला कळतं टोटल 300 गुण असतं. आता या 300 गुणांचं डिवायडेशन असं आहे, पेपर 1 100 मार्क आणि पेपर 2 200 मार्क. ओके, सो अशा प्रकारचं आपलं पेपर आहे, पेपर 1 आणि पेपर 2. ओके, सो ओव्हरऑल 300 पैकी पेपर 1 हा खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करतं. आता असं का बरं पेपर 1 खूप महत्त्वाचा आहे? कारण बघा, 100 मार्क आहे, 50 प्रश्न असतात. टोटल युनिटचा जर विचार केलेलं तर 10 युनिट्स आहे. रोज जर तुम्ही म्हणजे 10 दिवस आपण एक युनिटला जर तुम्ही दिलेलं 10 दिवस पर्टिक्युलर एक युनिट करा. जसं टीचिंग ॲप्टिट्यूड ही फर्स्ट युनिट आहे टीचिंग ॲप्टिट्यूड म्हणून, है ना. सो 10 दिवसात ही युनिट आपण कंप्लीट करू शकता. ठीक आहे. सो प्रत्येक युनिट असंच तुम्हाला युनिट 2 सुद्धा करायची आहे, असंच युनिट आपल्याला 4 सुद्धा करायचं आहे, 8, 9 आणि 10 असं प्रत्येक युनिटीला तुम्ही 10 दिवस द्या. ठीक आहे. म्हणजे पूर्णतः थेरिकल भाग तुमचं 10 दिवसात 100% विद्यार्थी मित्रांनो कव्हर होतं. ठीक आहे. आणि ओव्हरऑल 10 दिवसातून 2 दिवस तुमच्याकडे उर्वरित सुद्धा राहतं MCQs आणि PYQs practice करिता. सो सेकंड स्टेपमध्ये 10 युनिटचं नियोजनामध्ये तुम्हाला सांगितलेलं मी, यामध्ये आपल्याला असं काही भाग दिसून येतं ज्यामध्ये 3 युनिट आहे जे पूर्णतः आपल्याला कशावर आधारित दिसून येतात. मॅथ आहे यामध्ये, DI आहे यामध्ये, यामध्ये आपलं लॉजिकल रिझनिंग आहे. सो यांचं काय करा, प्रॅक्टिस करा. काय करा याचं प्रॅक्टिस करा तुम्ही. ठीक आहे. हा, ओके. सो मी काय म्हटलो, याचं काय करा तुम्ही प्रॅक्टिस करा. कशा प्रकारे डेली तुम्हाला काय करायचं आहे, मॅथ आणि रिझनिंगची प्रॅक्टिस करायची आहे. ओके. अशा पद्धतीने काय झालं, आपलं मॅथचं पार्ट कव्हर होत आहे आणि उर्वरित जे 6 युनिट्स आहे या 6 युनिट सुद्धा आपलं काय होत आहे, कव्हर होत आहे. ओके. सो दोनही आपण बघू शकतो. आता एक युनिट आहे ते कम्प्रिहेन्शन आहे, प्रॅक्टिस करा. वीकमधून एक तुम्ही पॅराग्राफ जो आहे आकलनाचा तो भाग असतो. सो एक पॅराग्राफ डेली आपण बघा, एक पर्टिक्युलर वीकमधून एक दिवस जरी काढला आणि हा अभ्यास केला तरीही तुमचं आरामात आपण बघतो की एक्झामिनेशनच्या पूर्वीच है ना हा भाग कव्हर होईल. सो यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, पहिलं स्टेप ऑब्व्हियसली मी नेहमीच सांगते, सिलेबस बघा. सिलेबस बघणं खूप महत्त्वाचं आहे. सेकंडली पेपर बघा, PYQs बघा. हे दोन आपल्याकडे असल्याशिवाय आपण कुठल्याही पेपरचं 100% जे म्हणू ना प्रिपरेशनकडे जात नाही. थर्ड वन काय करा, अभ्यास करीत असताना थोडा कट ऑफकडे सुद्धा भान ठेवा. ठीक आहे, की प्रिव्हियस आपलं कट ऑफ काय आहे, कारण ओव्हरऑल जर विद्यार्थी मित्रांनो विचार केलेलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं अल्टिमेट रिझल्ट जो आहे ते कट ऑफवर बेस आहे. त्यामुळे आपला स्पेसिफिक सब्जेक्टचं काय कट ऑफ आहे हे सुद्धा तुम्हाला ध्यानात ठेवणं महत्त्वाचं आहे. सो पेपर 1 करिता सिलेबस काढा, PYQs काढा, प्रत्येक युनिटीला 10 दिवस द्या. असं करून संपूर्ण तुमचं जे थिअरिकल पार्ट आहे तो कव्हर होतं. मॅथ, लॉजिकल रिझनिंग, DIचं प्रॅक्टिस डेली करा. यातून काय होईल, हा सरावाचा भाग सुद्धा तुमचं व्यवस्थित होईल. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह लेक्चर्स आहे, रिकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर्स आहे, नोट्स आहे, मॉक टेस्ट 2000 पेक्षा अधिक MCQ series, PYQ detail सोल्युशनमध्ये मिळेल.
कोर्स जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयात हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपली बॅच सुरू होत आहे 24 फेब्रुवारीपासून. या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच बॅच जे आहे त्याला जॉईन करून घ्या. चला, सो तुम्हाला 100 मार्कचं नियोजन मी सांगितलेलं आहे. 100 मार्क तुम्ही कसं कव्हर करणार, ठीक आहे. मॅक्सिमम तुम्ही बघा 80+ तुम्ही तिथे स्कोअर करता. जर या पद्धतीने पेपर 1 मध्ये तुम्ही जर पर्टिक्युलर या स्टेप्स जर फॉलो केलं विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, 100% लक्षात घ्या आपण इथे क्वालिफाय होऊ शकतो. ओके, 80+ आपण घेऊ शकतो. ओके, हा पेपर 1चा भाग. पेपर 2 सुद्धा टर्निंग पॉइंट आहे आपल्या पेपरला. असं होत नाही की फक्त एकच पेपरचं प्रिपरेशन करून आपण गेलेलो आणि सेकंड पेपरमध्ये काहीच नाही. सो अशानेही काय होते, आपण योग्यरित्या आपलं 100% देत नाही है ना, त्यामुळे कुठे ना कुठे पेपर 1 आपलं पिछाडीवर असतं. आपण बघतो नेहमी की पेपर 1 मध्ये आपण मॅक्सिमम स्कोअर केलेला आहे, पण पेपर 2 मध्ये आपल्याला थोडा कमी मार्क मिळालेली आहे है ना. असं भरपूरदा होत असतं आणि बऱ्याचदा जेव्हा रिझल्ट डिक्लेरेशन होतं त्यावेळी मी नक्कीच ऐकते की भरपूर विद्यार्थी असे असतात की जे 4 मार्क, 2 मार्क, 6 मार्क, 8 मार्क अशा डिफरन्सने जे आहे क्वालिफिकेशन त्यांचं होऊ शकत नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, 2025 मध्ये असं परिस्थिती आपल्यावर यावी नाही यासाठी आपल्याला आजपासूनच त्या गोष्टींचं भान ठेवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला परिपूर्ण ज्याला आपण म्हणतो तयारी करायची आहे. सो हे परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपण काय काय असं करणार जेणेकरून पेपर 2 सुद्धा आपलं खूप व्यवस्थित होईल आणि कंबाईन आपण खूप व्यवस्थित 180, 190, 200 पर्यंत मार्क आपण मॅक्सिमम स्कोर करू शकतो. कसं तर बघा, जसं पेपर 1चं तुम्हाला सांगितलेलं आहे 10 युनिट्स आहे. पेपर 2 मध्ये सुद्धा स्पेसिफिक तुमचं हिस्ट्री असेल किंवा अन्य कोणतेही कॉमर्स आहे किंवा इकॉनॉमिक्स आहे, सो तुम्हाला सुद्धा 10 युनिट्स दिलेले आहे. सो या 10 युनिट्स मधून काय करा तुम्ही, जे तुम्हाला इझी इझी घटक वाटतं, इझी पार्ट जे आहे ते काढून घ्या. ठीक आहे, इझी पार्ट काढल्यानंतर मॅक्सिमम तुम्हाला असं दिसून येते की मला तरी एक पर्सनल एक्सपिरियन्स म्हणून सांगत आहे, मॅक्सिमम युनिट तुम्ही युनिट मॅक्सिमम जे आहे 6 युनिट तुम्ही योग्यरित्या म्हणजे कळून येतात आपल्याला. ओव्हरऑल जे 3 ते 4 युनिट असतं ते थोडं आपल्यासाठी डिफिकल्ट असू शकतात. ठीक आहे, पण त्यामुळे आपण भांबावून जायचं नाही पूर्णतः, अरे आपण करू शकत नाही, होणारच नाही असं नसतं, असं करायचं नाही. ठीक आहे, सो ओव्हरऑल 200 मार्क्स आहे विद्यार्थी मित्रांनो आणि 200 मार्क्स, ओके, टोटल युनिट किती तर 10. ठीक आहे, टोटल युनिटचा जर विचार केला 10. आता या 10 युनिटमधून तुम्हाला सांगितलं 6 युनिट खूप व्यवस्थित तुम्हाला कळून येतात. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही काय केलं करा, डेली टॉपिक घ्या.
स्पेसिफिक जसं आज जर तुम्ही मौर्य फॉर एक्झाम्पल सांगत आहे, मौर्य वंशाचा तुम्ही अभ्यास करीत आहात, ॲज वेल ॲज तुम्ही काय करा, नोट डाऊन करा, स्वतःच्या ओन नोट्स बनवा. कसं बनवायचं याविषयी सुद्धा मी तुम्हाला गायडन्स नक्कीच करेल. नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये की कसं नोट्स आपण स्वतःच्या तयार करायचं याविषयी जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल नक्कीच तुम्हाला त्या संबंधित सुद्धा मी सांगणार. ओके, सो मौर्य वंशविषयी लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल सांगत आहे, वाचलं तुम्ही छानपैकी काय काय महत्वाचं आहे, नोट्स काढा. ठीक आहे. सोबतच हा अभ्यास झाल्यानंतर या भागावर प्रश्न कसे विचारले म्हणजे PYQs काय आले आहे याचा अभ्यास करा. ॲज वेल ॲज टॉपिक पूर्णतः अभ्यास करून झाल्यानंतर त्यांचं MCQ practice करा. या पद्धतीने गेलं तर 100% त्या टॉपिक संबंधित कुठलाही बेसिक टू ॲडव्हान्स लेवल जरी प्रश्न आलेलं तर आपलं पर्टिक्युलर पहा पेपर 2 हे पूर्णतः बेसिकली जर बघितलं ना कन्सेप्टवर आधारित भाग आहे, है ना. म्हणजे आपलं अंडरस्टँडिंग काय आहे, आता पेपर देणारे एवढे तर समजदार आहे की त्यांना कळतं की आपल्याला परीक्षा एलिजिबिलिटीची घ्यायची आहे, बरोबर आहे. सो एलिजिबिलिटी जर आपण देत आहोत तर आपलं पेपर 2 वर किती कमांड आहे हे आपल्याला सांगायचं आहे. सांगायचं इन the sense आपल्याला ते रिझल्ट वरून आपल्याला दिसून येईल, बरोबर. सो यासाठी काय करा, पेपर 2चं सिलेबस 10 युनिट खूप मोठा असा पर्टिक्युलर सिलेबस आहे, त्यामुळे सिलेबसचं डिवाइड करून घ्या, विभाजन करून घ्या. विभाजन केल्याने काय होईल, आता बघा पर्टिक्युलर इझी इझी, ठीक आहे, वेगळे काढून घ्या. PYQ टॉपिकची पूर्णतः लिस्ट तयार करून घ्या, ठीक आहे. MCQs एखादी तुमच्याकडे रेफरन्स बुक असेल त्यांचं तुम्ही वापर करा आणि त्यातून तुम्ही MCQ प्रॅक्टिसला सुरुवात करून द्या. कारण बघा अल्टिमेटली काय होतं, आपल्याला थेरिकल भाग किंवा आपण थेरिकल कितीही अभ्यास केलं विद्यार्थी मित्रांनो तरीही जे आपलं एक्झामिनेशन आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हा पूर्णतः आपल्याला दिसून येतं ऑब्जेक्टिव्ह आहे, है ना. त्यासाठी एक प्रश्न आणि 4 ऑप्शन हाच फॉर्मॅट आपल्याला सोडवायचा आहे. सो हा फॉर्मॅट सोडवत असताना कशा पद्धतीने MCQ प्रश्न सोडवायला हवं याची कल्पना आपल्याला यायला हवी, है ना. ही कल्पना जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आली तेव्हाच आपण योग्यरित्या म्हणजे जसं ऑप्शन स्किप कसं करायचं हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. आता ऑप्शन तुम्ही कसं स्किप करणार, जेव्हा तुम्हाला त्या स्पेसिफिक जे काही प्रश्न आहे त्याविषयी जे विचारलेलं आहे, है ना, जे घटक विचारलेला आहे त्याविषयी कल्पना असेल की नाही, आपल्याला माहिती आहे की XYZ हे पर्सनॅलिटीचं नाव या स्पेसिफिक टॉपिकच्या संबंधित नाही, होऊ शकतं हाच आपला आन्सर असेल म्हणून. हे आपण कधी निदान लावू शकतो, जेव्हा आपल्याला स्पेसिफिक पर्टिक्युलर जे प्रश्न आहे त्याविषयी कल्पना आहे, पूर्व काहीतरी कल्पना आहे, तेव्हाच विद्यार्थी मित्रांनो आपण हा भाग करू शकतो. याहीपेक्षा व्यतिरिक्त म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 2 चे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर 2 चे सब्जेक्ट आहे आपले commerce, management, computer science, Political science, life science, history, economics, Marathi, chemistry and English यांचे सुद्धा लाईव्ह लेक्चर सुरू आहे. 24 फेब्रुवारीपासून आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. सो या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या ऑफिशियल नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्स जॉईन करा. पेपर 2 सोबत पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही परीक्षेची तयारी केली तर नक्कीच आपली जी येणारी परीक्षा आहे 2025ची 15 जूनला जी होणार आहे, 100% शुअर शॉट तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. त्यामुळे या काही अशा बाबी आहे ज्यांचं जर तुम्ही अनुसरण केलं तर येणारी सेट एक्झामिनेशन 100% तुमचीच आहे. तुम्ही याला क्वालिफाय होऊ शकता आणि असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत होऊ शकता. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्स जॉईन केलेला नसेल तर नक्कीच करा. Thank you so much.